A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निवडणुकीच्या संदर्भात हरकतींचा दिवस होता आज. माझं नाव गिरीश जाधव. आज ज्या हरकती सुजय विखे पाटलांच्या संदर्भात नोंदवल्या किंवा त्यांचे अर्ज दिले होते मी आज, ते दोन मुद्दे असे होते की सुजय विखेंनी शासनाची वन खात्याची पाचशे एकर जमीन आहे ती नाममात्र नाममात्र म्हणता पण येणार नाही, एक रुपयानी त्यांनी दीर्घकाळासाठी आज त्यांनी त्यांच्या संस्थेसाठी घेतली. आठशे साडेआठशे एकर जमीन झाली सगळी आणि त्या शासनाच्या जमिनीवर ते प्रायव्हेट कॉलेज उभं करून करोडो रुपये लोकांच्या देणग्या घेतात. त्या संदर्भात आज आपण हरकत घेतली होती ती. आणि महानगरपालिकेची जे तीन कोटी रुपये पाणीपट्टी सर्वसाधारण सभा घेऊन बी जे पीचे महापौर असताना सर्वसाधारण सभा घेऊन त्यांनी ती माफ करून घेतली. त्याला सूचक अनुमोदक भाजपचे महापौर भाजपचा, हे सगळ्यांनी मिळून अक्षरशः महानगरपालिकेची लूट केली त्यांनी. आणि ह्या लूटच्या संदर्भात आज मी दाद मागायला कलेक्टर साहेबांकडे गेलो तर ते कलेक्टर साहेबांनी आज हे दोन्ही माचे हरकती ज्या होत्या त्या फेटाळून लावल्या. फेटाळून लावणं का व्हायना, अहो पण तुम्ही कारण ते योग्य द्या की ज्या ह्या कारणामुळं आम्ही फेटाळल्या. सहकारी संस्थेचा संबंध नसतो असं म्हणतात कलेक्टर. अहो सहकारी संस्थेवर तुम्ही साधे थकबाकीदार असले तरी तुमचा फॉर्म कॅन्सल होतो आणि तुम्ही ते शासनाचे दीडशे कोटी रुपये त्याच्यावर कर्ज घेतलं सरकारी जागेवर, इथं तीन कोटी रुपये माफी घेतली. या संदर्भात कुणीच काही बोलायचं नाही का? त्याच्यासाठी आज आम्ही जी हरकत दाखल केली ती ह्या हेतूने केली की ह्यांनी अनिल भैया राठोडांशी मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला जी गद्दारी केली, अनिल राठोडच्या पायांना लागलेल्या असताना त्यांनी यांचा प्रचार केला होता की रोज हॉस्पिटलमध्ये जाऊन इन त्यांची सारखी शुगर वाढायची, पण तरी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन पायाला लागलेला असताना तसाच यांचा वीस बावीस दिवस कंटिन्युअस प्रचार केला. त्याची यांना लाज नाही आहे विखेंना. आणि आज म्हणतात की शिवसेनेचे लोक विरोधात आहेत. अहो विरोधात नाही, अनिल भैया राठोड गेलेच तुमच्यामुळं, एवढा त्याच्यामुळे त्यांना ह्या संदर्भात आम्ही कोणतीही माफी देणार नाही. हे विषय आम्ही लावून धरणार. म्हणजे कलेक्टरांनी ठीक आहे, आज त्यांची पालकमंत्री आहे म्हणून विरोधात आमच्या निकाल दिला, पण हा काय सर्वकालीन निकाल नाही. याला आम्हाला हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, चॅलेंज करतात. पण ह्या विखेंचा आम्ही मात जिरवणार म्हणजे जिरवणार. आम्ही पण अनिल राठोडांचे कार्यकर्ते, आम्ही सोडणार नाही. ह्याचा मात जिरवणार म्हणजे जिरवणार. आज जे विषय झाले ह्या संदर्भात मी तक्रार दाखल करू नये म्हणून विखेंच्या लोकांनी पन्नास लाख रुपयाची ऑफर दिली, पण आम्ही सुद्धा भैयांचे मावळे, त्याच्या पन्नास लाख रुपयाला आम्ही भीक घालणार नाही. आणि त्याच्याबरोबर राहणारे लोक आहे ते सुद्धा अनिल भैया राठोडांना बघूनच मतदान करणार, की त्यांनाही माहिती आहे की ह्या विखे कुटुंबांनी त्यांचे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.